बाबासाहेब वनकुरे. बाबासाहेब वनकुरेंना तर संपूर्ण शिरोळ तालुक्याला व कोल्हापूर जिल्ह्याला ओळख आहे. खासदार धैर्यशील माने यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, अनेक आंदोलनांमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे आणि दररोज म्हणजे दिवसातील 24 तास घरात नाही पण बाहेरच्या कामासाठी ते कायम व्यस्त असतात. रात्री अपरात्री कुठल्याही जनतेने हाक मारली की त्या हाकेला धावून जाऊन जनतेच्या कामासाठी सदैव तत्पर असणारे बाबासाहेब वनकुरे हे टाकळीवाडी पंचायत समितीमधून दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघातून ते निवडणूक लढत आहेत आणि दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून उत्तरा शिंदे सरकार या निवडणूक लढवत आहेत. आता आपण दत्तवाड या गावामध्ये आलेलो आहोत. दत्तवाड गावामध्ये शिंदे सरकार आणि बाबासाहेब वनकुरे यांची आता प्रचार रॅली या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आमच्या शिट्टीला मतदान करा आणि विकासाला मत द्या अशी त्यांनी या ठिकाणी मतदारांना विनवणी करत आहेत. मतदारांना देखील त्यांना प्रतिसाद या ठिकाणी देत असल्याचं आम्हाला दिसतंय. आज आपण दत्तवाडमध्ये आलेलो आहोत. आपल्या सोबत आहेत या ठिकाणी बाबासाहेब वनकुरे, जे पंचायत समितीची निवडणूक लढवत आहेत. त्यांना आपण थेट विचारणार आहोत. नमस्कार बाबासाहेब.
नमस्कार.
आपण ही पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. यापूर्वी तुम्ही टाकळीवाडीच्या ग्रामपंचायतमध्ये किंग मेकरची भूमिका बजावला आहे. टाकळीवाडीच्या ग्रामपंचायतमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. सरपंच म्हणून तुम्ही काम बघितलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही आता ही पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. काय वाटते आपल्याला?
कसं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी पंचायत राज व्यवस्था या ठिकाणी अंमलात आणली, ती पंचायत राज व्यवस्था चालवण्यासाठी जितकं ग्रामपंचायत मजबूत करणं गरजेचं आहे, तितकंच ग्रामपंचायतीनंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मजबूत असणं गरजेचं आहे. आणि आत्ता कर्मधर्म संयोगानं खासदार आणि आमदार दोन्ही आमच्या विचाराचे आहेत. अशा वेळेला खाली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे सदस्य देखील आमच्या विचाराचे जर झाले तर ही पंचायत समिती पंचायत राज व्यवस्थेचे जे सर्कल आहे ते सर्कल पूर्ण होणार आहे. आणि ते सर्कल पूर्ण होण्यासाठी ह्या दोघांनाही एकत्र येणं आणि एकत्र काम करणं गरजेचं आहे. मला गेल्या 15-20 वर्षाचा अनुभव आहे सामाजिक कामाचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा अनुभव आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जी आयुधं वापरायची आहेत ती आयुधं योग्य दिशेने कसं वापरता येतील, जनतेच्या हितासाठी कशी वापरता येतील, त्याचा उपयोग आम्ही या ठिकाणी करू शकतो. जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये काम करत असताना आता 15 वित्त आयोगाचा 10% जो निधी आहे तो पंचायत समितीसाठी थेट वर्ग होणार आहे. तर अशामध्ये त्या निधीचं वर्गीकरण जे आहे ते योग्य दिशेने कसं करता येईल आणि आपल्या विभागाचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल हा अजेंडा मी समोर ठेवून जातोय. गेल्या अनेक वर्षापासून इलेक्शन झालेले नाही. गेल्या 4, 3, 3.5, 4 वर्षाचा तो गॅप आहे. त्या गॅपनंतर एक उत्सुकता जनतेमध्ये आहे इलेक्शनबद्दल, त्यामुळं ती जनतेमध्ये दिसत आहे. आणि अशा वेळेला जर त्यांना लोकशाहीला अभिप्रेत असणारे जर उमेदवार मिळत असतील तर ते उमेदवार उत्तरदेवी विजयसिंह शिंदे सरकार आणि बाबासाहेब वनकुरे यांच्या माध्यमातून एक लोकशाहीला जे अभिप्रेत उमेदवार आहेत, आज ज्यांची गरज आहे समाजाला, असे उमेदवार या ठिकाणी राजर्षी शाहू विकास आघाडीने दिलेले आहेत. खासदार धैर्यशील माने यांचे विकास कामाचा धडाका, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांचा विकास कामाचा धडाका, गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी गेल्या 6-6.5 वर्षापासून त्यांची जोडी राम और श्याम की जोडी आम्ही त्यांना म्हणतोय खाजगीमध्ये, तर त्यांच्या जोडीने जे काम केलेलं आहे त्यांच्या कामाला हाताला बळकटी देण्यासाठी या ठिकाणी विजित बाबांनी आम्ही या ठिकाणी ताकदीने या ठिकाणी उतरत आहोत. सुरुवातीपासून विजित बाबांनी एक स्टँड घेतलेला होता. 3 महिन्यामागे जेव्हा आम्ही भेटलो विजित बाबांना आणि सांगितलं की बाबा मी इच्छुक आहे, तर त्यांनी सांगितलं की तुमच्याबद्दल प्रश्नच नाही, पण बाहेरचं कोणी जर येत असेल, बाहेरचं कोणीतरी या ठिकाणी इलेक्शन लढवत असतील तर त्या ठिकाणी माझा ठामपणानं पहिला विरोध असणार ही पहिलं बोलणारी व्यक्ती म्हणजे विजित बाबा आहे. आणि त्यांनी त्या विषयावर शेवटपर्यंत मला अभिमान वाटतो शेवटपर्यंत ठाम राहील. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी नाव उल्लेख करावा लागेल की माझं गाव छोटं असताना, मतदारसंख्या अतिशय कमी असताना देखील या सर्व नेते मंडळींनी, वरच्या नेते मंडळींनी तर विश्वास दाखवलाच, पण स्थानिकच्या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व नेते मंडळींनी विशेषतः विजित बाबांनी देखील या ठिकाणी खूप मोठी भूमिका घेतली. भवानीसिंग बाबा असतील, विजित बाबा असतील, या ठिकाणी धनु शिदनाळे काका असतील, या सर्वांनी मला चांगल्या पद्धतीने विश्वासात घेतलं आणि समजून घेतलं. या ठिकाणी दत्तवाड आणि घोसरवाडची कशी बांधणी करून द्यायची, या ठिकाणी नूरकाले, संजय पाटील ही युवकांची टीम मला मिळाली आणि ह्या सर्वांनी मला चांगल्या पद्धतीने समजून घेतलं आणि सांगितलं की दत्तवाडची जबाबदारी आमच्यावर सोपवा. या सगळ्यांची टीम चांगली काम करताय. दत्तवाडमध्ये आम्ही गेली 2 दिवस फिरत आहोत, खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि हा प्रतिसाद मतपेटीपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आता या सगळ्यांची आहे आणि या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे. मी नेतृत्व मानून जाणारा कार्यकर्ता आहे, जो नेतृत्व मानतोय तोच नेतृत्व करू शकतोय हे मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. भविष्यात या शिरोळ तालुक्याच्या दक्षिण भागाला जर मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर या ठिकाणी दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघ मजबूत झाला पाहिजे आणि तो मजबूत व्हायचा असेल तर या विचाराचे लोक या ठिकाणी पाहिजेत, जी लोक आमदार आणि खासदार दोघांचे हात बळकट करू शकतील. त्यामुळं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून दत्तवाड मतदारसंघातील संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेला विनंती करतो की आपण राजर्षी शाहू विकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना किंबहुना टाकळी पंचायत समितीचे जे उमेदवार आमचे आहेत अविनाश पाटील यांना देखील भरघोस मताने आपण निवडून द्यावं आणि हा जो पंचायत राज व्यवस्थेची जी साखळी आहे ती साखळी आपण पूर्ण करावी अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
बाबासाहेब, ह्या ठिकाणी तुमच्या विरोधात या मतदारसंघामधलं सगळ्यात मोठं गाव असलेलं दत्तवाड गाव, या दत्तवाड गावातले दोन उमेदवार तुमच्या विरोधात आहेत. म्हणजे जे विरोधी आघाडी, त्या विरोधी आघाडीने ह्या गावातले उमेदवार निवडले, मात्र तुम्हाला यड्रावकर साहेबांनी टाकळीवाडीमधून उमेदवार दिले. मग हे गाव सगळ्यात मोठं असताना तुम्हाला त्या टाकळीवाडीतून उमेदवार देण्याची आवश्यकता त्यांना का वाटते?
कसं आहे, एक तरी टाकळीवाडीला गेल्या 60-65 वर्षामध्ये उमेदवारी नव्हती आणि गाव पूर्ण एक होऊन यड्रावकर साहेबांच्याकडे उमेदवारी मागायला गेलेलं, तेव्हाच त्यांच्या लक्षात आलं की छोटं गाव असलं तरी देखील एक कर्तृत्ववान कार्यकर्ता आहे. उमेदीच्या काळात जर आपण त्याला संधी दिली तर या ठिकाणी एक चांगल्या कार्यकर्त्याला आपण संधी दिली, बहुजन समाजातल्या एका कार्यकर्त्याला आपण संधी दिली, असं एक सर्वांना एक मेसेज जाईल आणि काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी उमेदवारी मिळते, काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी संधी मिळते, असं एक यड्रावकर साहेबांच्या कदाचित डोक्यात असेल. दुसरी गोष्ट, दत्तवाडमध्ये त्यांची कामं एवढी झालीत की शेदनाळे काका सुरुवातीलाच सांगितलंय, दत्तवाडमध्ये कामं एवढी त्यांनी केली आहेत, गट बांधणी एवढी सुंदर केली आहे की दत्तवाडवरती त्यांचा पूर्णपणे विश्वास आहे. जो गट आहे, दत्तवाडचा जो गट आहे तो गट या ठिकाणी कर्मधर्म सहयोगानं आमचे सगळेच कार्यकर्ते अगदी जिवाटीनं काम करतायत आणि स्थानिकला जी आघाडी आहे त्या आघाडीमध्ये सर्वजणच या ठिकाणी अतिशय जिवाटीनं काम करतायत. त्यामुळे यड्रावकर साहेबांना तो विश्वास आहे की दत्तवाड कुठेही जाणार नाही, दत्तवाड माझ्या हक्काचा आहे आणि ते बाबासाहेबच्या पाठीशी राहील, या विश्वासापोटीच त्यांनी मला उमेदवारी दिली.
निश्चितपणे दत्तवाड गाव तुमच्या पाठीशी राहील असं तुम्हाला.